मित्रांनो, तुम्ही चाळीशी ओलांडली आहे का? आणि नाही नाही ते आजार तुमच्यासाठी लागले का? शरीरातले हाडं दुखतंय, हाडांचे आजार आहे, कोणाला बीपी आहे, कोणाला शुगर आहे, अशा सगळ्या गोष्टींनी तुम्ही त्रासला आहात का? मग तुम्ही तुमच्या जीवनशैलीत योग्य तो बदल करायलाच हवा. आता तुम्ही म्हणाल, आता तुम्ही डाएटबद्दल सांगू नका बाबा, आम्हाला ते ऐकून ऐकून कंटाळा आलाय. तर मंडळी, वयाच्या चाळीशी नंतर आपल्या शरीरात अनेक नैसर्गिक बदल होतात आणि त्यामुळेच आपली पचनशक्ती सुद्धा कमी होते. हार्मोन्सचा समतोल बदलतो, स्नायूंची ताकद, हाडांचे घनता हळूहळू घटते. त्यामुळे या वयात जीवनशैली योग्य तो बदल करणं आवश्यक असतो. म्हणूनच आज आपण थोडक्यात फक्त पाच गोष्टी बघणार आहोत ज्या तुम्हाला बदलायच्या आहेत किंवा ज्या तुम्हाला तुमच्या आयुष्यात हद्दपार करायचे, कमी करायचे, त्यामुळे तुम्ही आरोग्यदायी आयुष्य जगू शकाल आणि जितकंही तुमचे आयुष्य असेल हे आयुष्य भरभरून आनंदाने तुम्ही जगताना दिसाल. जन्माला आल्यापासून आपल्याला फक्त काय मिळवायचे आहे शिकवले जाते, त्यामुळे आयुष्यभर आपण अपेक्षांचं ओझं वाहतो. मात्र योग्य वेळी हे ओझं उतरवून ठेवायला शिकलं पाहिजे ना. तर कोणत्या गोष्टी आहेत त्या बघू. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा व्हिडिओला आणि कमेंट एक कमेंट करा आणि बेल आयकॉन ऑलवर प्रेस करा. पहिली गोष्ट म्हणजे जास्त साखर आणि गोड पदार्थ. साखरेला पांढरा विष म्हणलं जातं आणि म्हणूनच चाळीशी ओलांडल्यावर साखरेचे प्रमाण कमी करायला हवे. मिठाई, cake, biscuit, soft drinks, package juice तसेच ॲडेड शुगर भरपूर प्रमाणात असणारे पदार्थ हे खाणं पूर्ण बंद करायला हवं, कारण त्यामुळे वजन झपाट्याने वाढतं, डायबिटीस आणि हृदयविकाराचा धोका सुद्धा वाढतो. साखरेचे सेवन कमी केल्याने ऊर्जा स्थिर राहते, त्वचेवर वृद्धत्वाचे चिन्ह उशिरा दिसतात. दुसरी गोष्ट सोडायची आहे ते म्हणजे मैद्याचे पदार्थ. पांढरा ब्रेड, पिझ्झा, पास्ता, पेस्ट्रीज या सगळ्या पदार्थांमध्ये फायबर कमी आणि ग्लायसेमिक इंडेक्स जास्त असतो. हे रक्तातील साखर पटकन वाढवतात, लवकर भूक लागण्यास कारणीभूत ठरतात. त्याऐवजी सालासकट धान्य आणि आरोग्यदायी आहार घ्यावा. तिसरी गोष्ट जी चाळीशी नंतर सोडायची आहे ती म्हणजे जास्त मीठ खाणं सोडायचं.
पॅकेज जे स्नॅक्स असतात किंवा लॉन्च असतात, लोणचे असतात, विकतचे सॉस, या सगळ्या किंवा इन्स्टंट नूडल्स म्हटलं जातं, अशा सगळ्या गोष्टींमध्ये सोडियम खूप असतं. जास्त मिठामुळे हाय ब्लड प्रेशर, त्याचबरोबर पाणी धरून ठेवणं हृदयविकाराचा धोकासुद्धा वाढवतो. मीठ कमी करण्यासाठी आहारांमध्ये लिंबाचा रस, मसाले यांचा वापर करू शकता. चाळीशी नंतर आणखी एक गोष्ट सोडायची किंवा कमी करायची आहे ती म्हणजे भरपूर तळलेले पदार्थ. बर्गर असतील, फ्रेंच फ्राईज असतील, चिप्स असतील किंवा रिफाईंड ऑइलमध्ये तळलेले पदार्थ जे आहेत हृदयाचा धोका वाढवतात आणि त्यामुळे या गोष्टी कमी करणे, बंद करणं अत्यंत आवश्यक होऊन जातं. याऐवजी तुम्ही सुकामेवा, योग्य आहार, योग्य प्रकारचे तेल, शुद्ध देसी घी ज्याला चांगलं तूप म्हटलं जातं, अशा पदार्थांचा समावेश तुमच्या खाण्यामध्ये करू शकता. पाचवी आणि शेवटची गोष्ट जी महत्त्वाची आहे, जी सोडायची आहे ती म्हणजे रात्री उशिरा जेवणं. की जसं वय वाढतं तशी पचनशक्ती कमी होते, त्यामुळे रात्री उशिरा जड जेवण केल्याने ॲसिडिटी, वजन वाढणे अशा समस्या त्रास देतात. झोपेची गुणवत्ता कमी होते, हार्मोन्सचं संतुलन बिघडतं, म्हणून रात्री उशिरा जेवू नये. साधारण सात वाजेपर्यंत जेवून जेवून घ्यावं. सात नंतर काहीही खाऊ नये आणि रात्रीचे जेवण हलकं असावं. मोठमोठे सेलिब्रिटी आहे ते सुद्धा सांगतात, आरोग्यदायी जगायचं असेल तर त्यांनाही त्यांचे डॉक्टर हाच सल्ला दिला आहे. ते रात्री उशिरा जेवण करू नये आणि रात्रीचं जेवण जड नसावं, पचायला हलके असणारे पदार्थ जर रात्रीच्या जेवणामध्ये असावेत. मंडळी, चाळीस नंतर या पाच गोष्टी सोडणं किंवा कमी करणं हे दीर्घकाळासाठी आरोग्य टिकवण्याचे उत्तम उपाय आहे. योग्य आहार, नियमित व्यायाम, पुरेशी झोप आणि ताणतणावावर नियंत्रण यामुळे आपण या वयात सुद्धा तंदुरुस्त, ऊर्जावान, आनंदी राहू शकतो. पण यापैकी कुठल्या गोष्टीचं पालन तुम्ही करता, कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.